नमस्कार मित्रांनो, the G K zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असलेले प्रश्न उत्तरे आपण पाहणार आहोत. चला तर सुरू करूया. व्यंकटेश भगवानराव खेडगीकर हे कोणाचे पूर्ण नाव आहे? व्यंकटेश भगवानराव खेडगीकर हे स्वामी रामानंद तीर्थ यांचे पूर्ण नाव आहे. पाणी पंचायत या संकल्पनेचे जनक म्हणून आपण कोणास ओळखतो? पाणी पंचायत या संकल्पनेचे जनक म्हणून विलासराव साळुंके यांना ओळखतो. चपचारकूट महोत्सव कोणत्या राज्यात आयोजित केला जातो? चपचारकूट महोत्सव मिझोराम या राज्यात आयोजित केला जातो. रोजगार हमी योजनेचे प्रवर्तक कोण आहेत? रोजगार हमी योजनेचे प्रवर्तक श्री वि स पागे हे आहेत. महानदी हे पुस्तक कोणी लिहिले आहे? महानदी हे पुस्तक अनिता अग्निहोत्री यांनी लिहिले आहे. भारतात आतापर्यंत कोणत्या राष्ट्रपतीने दोन वेळा राष्ट्रपतीपद भूषवले आहे? भारतात आतापर्यंत डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी दोन वेळा राष्ट्रपतीपद भूषवले आहे. पॅथोडिटेक्ट टेस्टिंग किट हे विषाणूशास्त्रज्ञ टिंबटिंब यांच्या नेतृत्वाखाली पुण्यातील मायलॅब डिस्कवरी सोल्युशन या कंपनीने बनवले. मीनल भोसले यांच्या नेतृत्वाखाली पुण्यातील मायलॅब डिस्कवरी सोल्युशन या कंपनीने बनवले. कोणी लिहिलेले गीत दोन वेगवेगळ्या देशांची राष्ट्रगीते बनली? रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलेले गीते दोन वेगवेगळ्या देशांची राष्ट्रगीते बनले आहे. देवगड चषक खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? देवगड चषक क्रिकेट या खेळाशी संबंधित आहे. तंबाखूमध्ये धोकादायक कोणते रसायन असते? तंबाखूमध्ये निकोटीन हे धोकादायक रसायन असते. आशियातील सर्वात मोठे बांबू प्रशिक्षण व संशोधन केंद्र कोठे आहे? आशियातील सर्वात मोठे बांबू प्रशिक्षण व संशोधन केंद्र चंद्रपूर येथे आहे. भारताची पहिली रेल्वे टिंबटिंब ते टिंबटिंब या ठिकाणी धावली. भारताची पहिली रेल्वे मुंबई ते ठाणे या ठिकाणी धावली. ऑलिम्पिकमध्ये व्यक्तिगत सुवर्णपदक मिळवणारा पहिला भारतीय खेळाडू कोण? ऑलिम्पिकमध्ये व्यक्तिगत सुवर्णपदक मिळवणारा पहिला भारतीय खेळाडू आहे अभिनव बिंद्रा.
बराकपूर छावणीतील टिंबटिंब या शिपायाने काडतुसांच्या निषेधार्थ आपल्या वरिष्ठ इंग्रज अधिकाऱ्यांवर गोळी झाडली. बराकपूर छावणीतील मंगल पांडे या शिपायाने काडतुसांच्या निषेधार्थ आपल्या वरिष्ठ इंग्रज अधिकाऱ्यांवर गोळी झाडली. दुधाची घनता मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरले जाते? दुधाची घनता मोजण्यासाठी लॅक्टोमीटर हे उपकरण वापरले जाते. महाराष्ट्रात एन एस जीच्या धर्तीवर स्थापन करण्यात आलेले दल कोणते? महाराष्ट्रात एन एस जीच्या धर्तीवर स्थापन करण्यात आलेले दल आहे फोर्स वन. फिनलँड या देशाची राजधानी कोणती? फिनलँड या देशाची राजधानी आहे हेलसिंकी. महाराष्ट्रातील सर्वात पूर्वेकडील तालुका कोणता आहे? महाराष्ट्रातील सर्वात पूर्वेकडील तालुका भामरागड हे आहे. सोडियम बायकार्बोनेट म्हणजे काय आहे? सोडियम बायकार्बोनेट म्हणजेच खाण्याचा सोडा. उत्तर प्रदेशातील आग्रा येथील मुघल संग्रहालयाला कोणाचे नाव देण्यात आले? छत्रपती शिवाजी महाराज यांचे नाव देण्यात आले. J N P T port कोणत्या जिल्ह्यात आहे? J N P T port Raigad या जिल्ह्यात आहे. ज्ञानपीठ पुरस्काराची सुरुवात कधी करण्यात आली? एकोणीसशे पासष्ट या वर्षी सुरू करण्यात आली. महाराष्ट्रात सिंचनाचे मुख्य प्रकार कोणते आहेत? महाराष्ट्रात सिंचनाचे मुख्य प्रकार विहीर सिंचन आहेत. हिरे व रत्नांचे निरीक्षण करण्यासाठी कोणते सूक्ष्मदर्शक वापरतात? हिरे व रत्नांचे निरीक्षण करण्यासाठी साधा सूक्ष्मदर्शक वापरतात. हवेमध्ये ऑक्सिजनचे प्रमाण किती टक्के आहे? हवेमध्ये ऑक्सिजनचे प्रमाण एकवीस टक्के आहे. भोपाळ गॅस दुर्घटना कोणत्या साली झाली? भोपाळ गॅस दुर्घटना एकोणीसशे चौऱ्याऐंशी या साली झाली. भारत चीन सीमा निर्देशित करणारी रेषा कोणती? भारत व चीन सीमा निर्देशित करणारी रेषा आहे मॅकमोहन लाईन. राष्ट्रपतीचा मुख्य सल्लागार म्हणून खालीलपैकी कोणाचा उल्लेख कराल? राष्ट्रपतीचा मुख्य सल्लागार म्हणून पंतप्रधान यांचा उल्लेख कराल. राज्यपाल यांना पद व गोपनीयतेची शपथ कोण देतात? राज्यपाल यांना पद व गोपनीयतेची शपथ उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश देतात.
पुलित्झर पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? पुलित्झर पुरस्कार पत्रकारिता व साहित्य या क्षेत्राशी संबंधित आहे. स्वामी विवेकानंद यांच्या भाषणामुळे गाजलेली जागतिक सर्वधर्म परिषद टिंबटिंब येथे भरली होती. स्वामी विवेकानंद यांच्या भाषणामुळे गाजलेली जागतिक सर्वधर्म परिषद शिकागो येथे भरली होती. विधवा विवाह मंडळाची स्थापना टिंबटिंब यांनी केली. विधवा विवाह मंडळाची स्थापना विष्णुशास्त्री पंडित यांनी केली. प्रधानमंत्री मातृवंदना योजना कोणासाठी आहे? प्रधानमंत्री मातृवंदना योजना गरोदर महिला यांच्यासाठी आहे. खालीलपैकी कोणती भारत सरकारची जागतिक सर्वात मोठी आरोग्य योजना आहे? खालीलपैकी आयुष्यमान भारत ही सरकारी जगातील सर्वात मोठी आरोग्य योजना आहे. प्रधानमंत्री जन आरोग्य योजनाची सुरुवात कधी झाली? प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेची सुरुवात तेवीस सप्टेंबर दोन हजार अठरामध्ये झाली. भारताने दुसरे राष्ट्रीय लोकसंख्या धोरण कोणत्या साली जाहीर केले? भारताने दुसरे राष्ट्रीय लोकसंख्या धोरण दोन हजार साली जाहीर केले. पहिल्या महिला महाराष्ट्र केसरी कोण आहेत? पहिल्या महिला महाराष्ट्र केसरी प्रतीक्षा बागडी ह्या आहेत. जी ट्वेंटी कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आली? जी ट्वेंटी एकोणीसशे नव्याण्णव या वर्षी स्थापन करण्यात आली. विक्रम साराभाई अंतराळ केंद्र कोठे आहे? विक्रम साराभाई अंतराळ केंद्र त्रिवेंद्रम येथे आहे. चंदनापुरी घाट कोठून कोठे जाताना लागतो? चंदनापुरी घाट पुणे ते नाशिक येथून जाताना लागतो. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.